मोठं मैदान येते पुसेगावचे. लय अपेक्षा पूर्ण केल्यात ग राजानं.
केले ते.
आज एक प्रकारचा दबाव वगैरे काय आहे का की बाबा मागच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी यावेळेस कसं होईल काय?
काय नाही, दबाव काय नाही, काय सुद्धा नाही.
हा हा.
आता असलं मनात सुद्धा आणायचं नाही आपण, सपनात सुद्धा मनात राहिलं सपनात सुद्धा येणार नाही ते दबावाने हे.
हा. हा. हा.
आपण करेक्ट सरळ मार्गाने जायचं, सरळ मार्गाने चालायचं, काय सुद्धा नाही त्याला दबावन हे असलं घ्यायचं नाही आणि काय करायचं नाही.
हा. पण आपल्या परमपूज्य सेवागिरी महाराज त्यांचा गुलाल पडला अंगावर मागच्या वर्षी, काय काय बदल झाले?
बदल म्हणजे कसं होतं, सेवागिरी महाराजाचा आशीर्वाद मोठा आहे आणि त्यातनं पुढं बैल गुलालाच राहतो,
हा, गुलाल कायम असतोच.
कायम असतो. पण कसं आहे, माणसाने बी त्या देवाला विसरू नये. आपण त्या नगरीत जातोय, आपण देवाला गेलं पाहिजे, बैल न्याला पाहिजे,
म्हणजे पुसेगावला जाताय तर तुम्ही जाऊन आलं पाहिजे.
देवाला गेलं पाहिजे. हे म्हणजे आम्हाला बी दुसऱ्यांनी सांगितलं तेव्हापासून आम्ही त्या मार्गाला कुठे बी गेलो तरी बैल उतरून आपलं देवाकडे जायचं, पाया पडायचं, आपलं यायचं.
हा. पैरे वगैरे काय आहे? नियोजन सुरू आहे वाटते, वेगळ्या वेगळ्या एक्सपेरिमेंट चालू आहे तुमचे दिसतंय आज.
हा, वेगळं वेगळं चालू आहे की.
हा, प्रत्येक अड्ड्यात कोण नवीन नवीन नवीन, आज देवा घातलाय.
हा, आता पुढच्या अड्ड्यात दुसराच कोणतरी येईल.
हा.
मग ते नियोजनचं कसं असतंय हे बघून समजा करायचं असतं.
हा.
फाटी चढाची आहे, दगड आहे, ते हे बघून समजा करायला.
बोल.
प्लॅनिंग काय नाही अजून, करायचं 2-4 दिवस अगोदर.
हा. हा. बाबा, पुसेगावला ज्यावेळेस सकाळीच आलेला, द्वारलीचा हरण्यासोबत पायरा होता, कोण कोण आलाय मध्ये दाखवलं. जोडी म्हणजे गटालाच एवढी पाहिली की समजलं की फायनलचा गुलाल घेणार.
हा, माणसाने म्हणलंच होतं, कारण आम्हाला विश्वास नव्हता, पण माणसांचा विश्वास मोठा.
हा. हा.
आणि माणसांचा जर आशीर्वाद असेल आणि देवाचा तर कोणी अडवू शकत नाही.
हा. हा. जर एखादा म्हणजे फिक्स असलं तर होणारच ते.
माणसाने जर मनापासून जर समजा आशीर्वाद दिला तर, कारण आम्हाला याचा अनुभव आलेला आहे.
हम्म. हम्म.
माणसाच्या मनाची जर कळकळ असली तर कोणी अडवू शकत नाही.
फक्त इच्छा पाहिजे माणसाची बस.
माणसांची इच्छा पाहिजे.
मग असं इच्छा म्हणताय तुम्ही, आता सर्वसामान्य बैलगाडी मालक येतात त्यांची इच्छा नसते का?
हा हा, जनतेची, हा जनतेची इच्छा, हे आपली इच्छा नाही, जनतेची इच्छा पाहिजे.
जनतेची इच्छा पाहिजे. अरे वा. हा. म्हणजे आशीर्वाद असतात 100%.
हा, माणसाने आशीर्वाद दिला पाहिजे.
बाबा, बरेच जणांनी ज्यावेळेस पुसेगावचं एक नंबर नव्हतं झालं त्यावेळेस गावामध्ये चर्चा वगैरे कशी व्हायची, म्हणजे कशा पद्धतीने मित्रपरिवार वगैरे काय म्हणजे एक प्रकारे म्हणायची का की बाबा राजानं पुसेगावचा गुलाल घ्यावा असं?
आता बघा, प्रत्येकाची अपेक्षा असते.
हा.
आपल्यापेक्षा बाहेरच्यांची अपेक्षा जास्त असते.
हां.
त्यामुळे वाटतं साहजिकच बाबा हे तर नामांकित मैदान आहे, हे तर गुलाला तर राहिला पाहिजे बैल. ही प्रत्येकाची अपेक्षा आहे, गावाची शेवटी राहणारच अपेक्षा की बाबा आमचा बैल गेलाय, आमचा बैल गुलाला तर राहिला पाहिजे, ह्या त्यांच्या अपेक्षा आहे त्याची.
बरं. बर. द्वारलीचा हरण्यासोबत पळलेला मागच्या वेळेस, यावेळेस पण ती जोडी पळताना दिसू शकते का आम्हाला, कसं काय?
कसं आहे, ते बैल आता आजारी आहे वाटतं, मला बी पोरं म्हणते जर चांगला झाला, चांगला बरं कवर झाला तर पळायला काय हरकत नाही हो.
बर. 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 म्हणजे तीच जोडी
पळायला काय हरकत नाही, पळू शकतो.
पळू शकते एखाद्या वेळेस. बर. सासवडला नाही आला त्या दिवशी? लांब लांब का हो बाबा?
नाही, एवढ्या लांब आम्ही नाही पळत. नाही, सासवडच्या अगोदर तर खोंडाला दिला होता बैल आपल्या त्यांच्या गावच्या मैदानाला.
हां.
आणि उत्तम शेठ गवळेने काहीतरी घेतलेलं ते खोंड होतं.
बर बर बर. नवीन आत्ता खरेदी केली.
हां, मग त्या खोंडाला त्यांनी मागितल्यावर ना ते म्हणले आम्हाला द्या, बघू द्या आम्हाला कसं खोंड पळतंय, म्हणून त्यांना दिला होता बैल.
हां हां हां. बर. मैदानात बसत नाही कधी?
नाही, अलीकडे आता जरा कुकराम झाल्यापासून बसायला लागला, रागीट झाल्यापासून बसायला लागला,
रागीट झाल्यापासून बसायला लागले. त्याला पण कळते उगाच ताटकवून उपयोग नाही.
मग उपयोग नाही.
हा, सगळी बसतात म्हणलं आपण पण बसावं.
हां, <laughs> आता बघा त्याला बी वाटणार.
हा. बाबा तुम्ही म्हटलं लय तापड झालाय, दावणीवरचा कसा स्वभाव वाटतोय आता सध्या?
हो
काय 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 बदल झाले त्याला?
नाही, लय तापट, लय लय बदल झाला.
हा, काय करतोय का जरा आठवणीच?
डोळ फिरवत आहे ना सारखं, मारायला पळत आहे.
हा, मारते काय? मग कोणाला ऐकते फक्त दावणीला तर?
दावणीला आता आम्ही दोघं जण नवरा बायको आता,
हा. आणि तुमची आणि मुलं वगैरे त्यांना, तुमच्या मुलांना वगैरे शिंगावरच घे डायरेक्ट घेत.
बारका पोरगा येऊ मग तो त्या दोघाशी नाही जवळ येऊन देत. हो हो, अजिबात नाही येऊन देत जवळ.
लय राग. हा, तरी तुमच्या अंदाजे तुम्ही म्हणताय दात माहित नाहीत किती आहेत, पण जुळलाय का बैल आता?
नसेल जोडा.
नसेल ना अजून?
अहो आपल्याला गेल्या वर्षी पुसेगावला दुसरा होता बैल आपला, तर पुसेगाव झाल्यावर ना चौथा बैल झालाय.
हा बरं. हा, म्हणजे अजून काय जुळलेला वाटत नाही.
नसल जोडा, जोडा नसल बैल. जोडा असता म्हणजे वशिंड लांब लांबला असतो वर.
हा. बाबा, हा प्रश्न मुद्दाम विचारतो. प्रेक्षक तुम्ही म्हटलं तसं चाहत्यांची अपेक्षा आहेत, हे आहेत. आत्ताच पायऱ्याला किती जण वेटिंगला आहेत ते सांगा, आणि फोन किती येतात रोज?
नाही, भरपूर येते, भरपूर येते वेटिंगला भरपूर.
काय म्हणतात?
पायरा करूया करूया म्हणते ते, आपली गाडी पळवूया, ते चालूच आहे.
हा हा, पण आता राजे एकाच बैलासोबत पळणार आहे?
आता ते कोणासंग पळेल ते आपण सांगू शकत नाही.
नाही. हा. मित्रांनो, पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी, मागच्या वर्षीचा घरनिकीचा राजा.
त्या फाटीवर म्हणजे त्याला माहिती आहे कशा पद्धतीने पळलं पाहिजे, कसं काय काय.
ते कसं असतंय त्या बैलानं समजून घ्यायचं असतंय ना, हे फाटीव कुठले आहे, कसं पळायला पाहिजे कसं नाही, हे त्याचं ज्याचं त्यानंच बघायचं असतं.
पण एवढं आहे राजाला तुमच्या हे जी म्हणजे तुम्ही जे प्रेम लावलाय, जीव लावलाय, त्याची जाण आहे म्हणावं लागेल, कारण तुमच्या त्या प्रेमापोटीच पळतो तो.
प्रेमापोटी. आणि तसं कसं आहे, साऱ्या माणसांनी त्याला जीव लावलेला आहे.
हा.
तुम्ही आम्ही घरातलीच म्हणू नका, घरातल्यांचा जीव राहणारच आहे, पण साऱ्या महाराष्ट्रातले जे बाहेर आहे ते आपले महाराष्ट्रातले ते सुद्धा माणसं म्हणजे जीव लावून आहे ते राजा.
बरोबर, त्यामुळे ते त्यांच्यासाठी राजा पळतो.
राजाच पळतो.
अजून काय बाकी व्यवस्थित?
बाकी ठीक आहे सर्व.
हा.
आज आलोय फडाव, आता बघूया गट निघालाय, आता शेमीला कधी येते बघूया आता.
मायनील. हा. चांगलं लागलं ना स्पीड?
होय होय.
देवा पुसेगाव मैदानाचा एक नंबरचा मानकरी देवासोबत पडल्याच. हा, या वर्षी काय अपेक्षित
कुठं पुसेगावला?
पुसेगावला? हा,
काय नाही, गुलालात जायचं अपेक्षा. नाही, गुलालात राहायचं आहे.
गुलालात राहायचंय. हा, पुसेगावचं मैदान म्हटलं कुठल्या बैलावर गुलाल पडेल काय सांगू शकत नाही. हा
नाही, ते महाराजांचा आशीर्वाद आहे, महाराजांचा आशीर्वाद आहे.
हा,
महाराजांनी जर ज्या ज्या दिला आहे त्याला गुलाल पडणार.
म्हणजे असं कुठलंच म्हणजे काय सांगू शकत नाही की.
नाही नाही नाही, कोणी मी म्हणायचं नाही तसं, मीपणा तसं चालत नाही.
हा हा,
महाराजांच्या पुढं मीपणा चालत नाही. सेवागिरी महाराजांना जे आशीर्वाद ज्याला दिलाय त्याच्यावर गुलाल पडणार, नशिबात आहे ते होणार.
जे नशिबात आहे ते होणारच, आणि कुणाचा बैल चमकल काय सांगू शकत.
नाही नाही नाही, तसं कोणी सांगू शकत नसते. होय, अहो हे काय खड्यात दगडात पळायचं आहे, कुठं काय होईल, कोणाची गाडी आडवी येईल, काय होईल काय होईल, हे कुणाचं कुणाला सांगू शकत नसते.
काय सांगता येत नाही. काय विषय नाही.
कोण माणूस येईल एखादा आडवा, काय सुद्धा कोणी सांगू शकत नसतं.
पुसेगाव मैदानानंतर राजा चर्चेत आला, त्याआधी एवढं कुणाला माहित नव्हतं असं.
हो, नव्हता की
चर्चा झाली त्यानंतर सुरुवात झाली चर्चेला, त्यापूर्वी पण लय अडचणी.
चर्चेला सुरुवात झाली. आता बघा, शेवटी ह्या अडचणीवर मात करूनच जो पुढे वर निघतो तोच वर निघतो. जर अडचणीनं जो मागे सरला तो संपला.